लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक महत्त्वाची बातमी आहे. तर आता लाडक्या बहिणींना e-KYC करावी लागणार आहे, तरच त्यांना पैसे इथं मिळणार, नाहीतर त्यांचे पैसे इथं बंद होणार आहेत. तर सर्व महिलांनी इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळत आहे तर अशा सर्व महिलांना आता e-KYC करावी लागणार आहे. जर तुम्ही e-KYC पूर्ण केली नाही तर तुम्हाला कोणत्याच प्रकारचे पैसे आता इथं मिळणार नाही. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला टाईप करायचं आहे लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण योजना यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपण या पोर्टलवरती येईल. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर योजनेची माहिती, कागदपत्रे आणि अर्ज, त्यामध्ये जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी म्हणजे ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो तर त्यांनी e-KYC पूर्ण करायची आहे. ज्यांनी e-KYC पूर्ण केली नाही तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत ते इथं बंद होणार. तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची e-KYC इथं करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते आता रक्षाबंधनच्या दिवशी सर्व महिलांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून सर्व महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे आता भरपूर महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर अपात्रमध्ये येऊन तुम्ही त्याचप्रमाणे किंवा तुम्ही लॉग इन करून तुम्ही तुमची यादीसुद्धा देखील चेक करू शकता. तर इथं जे काही अपडेट आलेले आहेत तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता तुम्ही. तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमची e-KYC आहे ती इथून कंप्लीट करून लाडक्या बहीण योजनेचे जे काही हप्ते ज्या महिलांना मिळत नव्हते त्या महिलांनासुद्धा इथं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व लाडकी बहीण योजनेचे पैसे जर तुम्हाला पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहेत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे ते नक्की सांगा. तर ज्यांच्या कोणाची KYC तर राहिलेली आहेत तर लवकरात लवकर तुम्ही तुमची KYC करून घ्यायची आहे. Thank you.